श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. होळी हा आनंद, सकारात्मकता आणि नवीन सुरुवातीचा सण आहे. पण होळी येण्याआधी जर का घरात काही चुकीच्या गोष्टी ठेवल्या असतील तर नकारात्मक ऊर्जा वाढते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत होळीच्या आधी घरातून कोणत्या कोणत्या गोष्टी बाहेर काढाव्यात, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद टिकून राहतो. बघा, होळी जवळच येत आहे. पौर्णिमेच्या दिवशी होळी साजरी केली जाते आणि आपल्याला पौर्णिमेच्या अगोदर आपल्या घरात जर का ह्या काही गोष्टी असतील तर ह्या घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहे. कारण होळी हा आनंदाचा सण आहे. होळी हा नकारात्मकतेवर विजयाचा सण आहे. या दिवशी आपण आपल्या घरात असलेली, त्याचप्रमाणे आपल्या घराच्या आजूबाजूला घरातील व्यक्तींवर असलेली जी काही नकारात्मक ऊर्जा असतो, वाईट बाधा असतो, वाईट शक्ती असतो, ही काढून टाकण्याचा दिवस म्हणजे होळीचा दिवस. आणि म्हणूनच आपण आपल्या घरात जर का ह्या काही गोष्टी असतील तर ह्या गोष्टी होळी येण्याच्या अगोदर आपण सर्वांनी काढून टाकायच्या आहे. नाहीतर आपल्या घरात नकारात्मकताही टिकून राहते, घरात वाद, क्लेश, भांडणं होण्यास मदत होते. तर कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण पाहूयात. होळीच्या आधी नुसती धूळच साफ करणे नाही, तर या 7 गोष्टी आपल्याला घराच्या बाहेर काढणं गरजेचं आहे. त्यात तुटलेली भांडी. बघा, आपल्या सर्वांच्याच घरात काही तुटलेली भांडी असतात, काचेची तुटलेली फुटलेली भांडी असतात. कधीतरी यूज होईल किंवा कधीतरी लागेल किंवा कधीतरी नको असलेल्या कामासाठी ह्या वस्तू उपयोगी पडतील म्हणून आपण ह्या वस्तू साठवून ठेवत असतो आणि यातूनच निगेटिव्ह ऊर्जाही तयार होत असते. यामधून आपल्या घरात क्लेश, वाद, भांडणं ह्या गोष्टी तयार होत असतात. म्हणूनच आपल्या घरात ज्या पण काही भांडी असतील, स्टीलची भांडी असतील, काचेची भांडी असतील, तुटलेली असतील किंवा तुम्ही वापरत नसतील, वर्षानुवर्ष ती तशीच पडून असतील, तर अशा वस्तू आपण पहिले घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर न वापरलेली कपडे. आपल्या घरात बघा नवीन नवीन कपडे असतात, आपण वर्षानुवर्ष ती वापरत नाही, नवीन आहेत, चांगली आहेत म्हणून आपण ती तशीच ठेवतो. कोणाला तरी देऊ, एखादं लहान बाळाला आपल्याला ते वापरता येईल किंवा एखादं लहान भावंड असेल ते पुन्हा वापरेल, या विचाराने आपण ती कपडे तशीच जपून ठेवत असतो. कारण नवीन कपडे असतात, महागाचे असतात आणि असे कपडे आपल्याला कचऱ्यात फेकून द्यायला आवडत नाही. मग तुम्ही अशी कपडे एखाद्या अनाथ आश्रमात गरजू व्यक्तींना, गरजू मुलांना तुम्ही दान करू शकतात किंवा जी वापरणारी मुलं असतील तर अशांना तुम्ही ही वस्तू किंवा ही कपडे घालायला देऊ शकतात. परंतु अशी कपडे किंवा अशा वस्तू घरात तुम्ही साठवून ठेवू नका, कारण यातूनच खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते आणि आपल्याला ते कळत देखील नाही आणि ती घरात साठल्यानंतर त्याचा त्रास हा घराला होऊ लागतो. त्याचप्रमाणे बघा, तिसरी वस्तू म्हणजे तुटलेले आरसे, तुटलेल्या काचा. आता आपल्या घरात जर का चुकून एखादा आरसा तुटला असेल, जरी आपण ती वस्तू फेकली नसेल तर आपल्याला होळी येण्याच्या अगोदर ह्या तुटलेल्या काचा किंवा काचेच्या ज्या पण काही वस्तू असतील त्या पहिले टाकून द्यायच्या आहे. कारण सर्वात मोठी निगेटिव्ह ऊर्जा ही तुटलेल्या भांड्यातनं, तुटलेल्या काचेमधनं निर्माण होत असते. मग एखादी फोटो फ्रेम असू द्या किंवा आरशाचा काचेचा तुकडा असू द्या किंवा इतर काचेच्या वस्तूंच्या या काचेच्या तुकडे किंवा फुटलेला काचा असतील, तुम्हाला त्या अगोदर काढून टाकायच्या आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे खराब झालेले इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. आपल्याला सवय असते, आपण नवीन मिक्सर घेतलं तर जुनं मिक्सर बंद पडलेलं असतं, परंतु ते आपण जपून ठेवत असतो की कधीतरी आपल्याला ते उपयोगी पडेल आणि अशा वस्तू आपल्याला भंगारात टाकून द्यायला आवडत देखील नाही, कारण त्या वस्तूंना देखील आपण एकेवेळी पैसा हा खर्च केलेला असतो. परंतु यातून घरात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा तयार होते. जर का एखादी वस्तू आपण वापरत नसेल, खराब झालेली असेल, बंद असतील तर अशा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू तुम्ही रिपेअर करून एखाद्याला वापरायला देऊ शकतात किंवा तुम्ही त्या कचऱ्यात, भंगारात टाकून देऊ शकतात. त्यानंतर सुकलेली फुले, माळा. आपल्याला सवय असते बघा, घरात आपण देवांसाठी फुले वाहत असतो, माळा घालत असतो आणि ही फुले, ह्या माळा आपण घरात तशाच साठवून ठेवत असतो. कित्येक दिवस ह्या तशाच साठवलेल्या असतात आणि ही फुले काही दिवसांनी सुकत असतात. तर अशी सुकलेली जी फुले आहेत यातून खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा तयार होत असते, नकारात्मकता तयार होत असते आणि याने वास्तुदोष घराला लागत असतो. त्यामुळे अशा माळा, फुले तुम्ही वेळच्या वेळी घराच्या बाहेर काढा, एखाद्या कुंडीमध्ये खतासाठी टाका, मातीत पुरा किंवा जिथे निर्मल्य टाकतात त्या तिथे तुम्ही ह्या माळा तुम्ही टाकू शकतात, परंतु सुकलेली फुले घरात तुम्ही साठवून ठेवू नका. त्यानंतर बघा, काही अशी अडगळ असते, रद्दी असेल, वह्या पुस्तकं असेल, न लागणारे पुस्तक असतील, तर अशी रद्दी जरी तुम्ही साठवून ठेवलेली असेल ना, जे जे अडगळीचं सामान असेल ना, थोडक्यात काय तर आपल्याला ज्या ज्या वस्तू लागत नाही, आपण त्या वर्षानुवर्ष वापरत नाही, अशा वस्तू तुम्ही ह्या काढून टाका. आपण म्हणतो कधीतरी आपल्याला लागेल, कशाला विकत आणायची, परंतु यातून घरात खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि खूप मोठ्या प्रमाणात दोष हा तयार होत असतो. त्याचप्रमाणे घरात जुने फाटलेले कागद असतील, जुन्या चपला असतील, तुटलेल्या चपला असतील, न वापरणाऱ्या असतील, छोट्या झालेल्या असतील, एक्स्ट्राच्या असतील, अशा सर्व चपला, जुने जे काही तुमचे चप्पल बूट असतील, तुम्हाला ते एखाद्या गरजू व्यक्तीला द्यायचे आहेत किंवा त्या घरातनं तुम्हाला काढून टाकायचे आहेत. अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपण घरात वापरत नाही किंवा देवांच्या वस्तू असतात, देवांच्या मूर्ती असतात, भंग झालेल्या मूर्ती देखील बहुतेक जण घरात वर्षानुवर्ष तशाच ठेवत असतात. तर यातून देखील खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा तयार होते, वास्तुदोष हा घराला लागत असतो.
त्याचप्रमाणे बघा, इतर काही लहान मुलांचं खेळणीचं सामान असेल, नसल वापरत किंवा मुलं मोठी झाली असतील तर तुम्ही एखाद्या लहान मुलांना देऊन टाका. अनाथ आश्रमात लहान मुले असतात त्यांना तुम्ही ते देऊ शकतात. त्याचप्रमाणे फर्निचरच्या वस्तू असतात, लागत नाही, उपयोगी नसतात, तर अशा वस्तू देखील तुम्हाला घरात ठेवायच्या नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंद पडलेलं घड्याळ, खराब झालेलं घड्याळ चुकूनही घरात ठेवायचं नाही. बघा, यातनं सगळ्यात मोठी नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. घड्याळ जर का तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही त्याला सेल टाकून रिपेअर करून घरात ठेवू शकतात, परंतु बंद पडलेलं असेल तर ते घरात ठेवू नका. वापरणारं नसेल तर एखाद्याला तुम्ही ते रिपेअर करून यूज करायला देऊ शकतात. अशा घरात ज्या ज्या अडगळीच्या वस्तू असेल, ज्या ज्या वस्तू तुम्ही वापरत नसतील, अशा सर्व वस्तू, एकूण एक वस्तू तुम्हाला घरातनं बाहेर काढायची आहे. अनेक वेळा असे घडते की एखादी छोटीशी गोष्टही वादाचे कारण बनते. सणासुदीच्या काळात अनेकदा छोट्या छोट्या गोष्टी घरातील कलहाचे कारण बनतात. वास्तूनुसार घरात ठेवलेल्या काही वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात आणि नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोष वाढतात. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या अगोदर ह्या ज्या काही वस्तू आहेत या घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.